आयुक्तांनी केली चक्क टू व्हीलर वरून उन, भर उन्हात शंभर फुटी रस्त्याची पाहणी ठेकेदारासह अधिकाऱ्यांना कडक शब्दात सूचना सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी त्यांच्या कार्यतत्पर डॅशिंग कार्यपद्धतीमुळे समस्त महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या हृदयात आपलं खास असं स्थान निर्माण केलंय आज तर त्यांनी चक्क लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या टू व्हीलरवरून भर उन्हात शंभर फुटी रस्त्याच्या कामाची तिथल्या अतिक्रमांची पाहणी केली काही दिवसांपूर्वी लोकहित मंचच्या या रस्त्याच्या कामाबाबत आवाज उठवत आयुक्तांनी सदर रस्त्याची सक्षमपणे पाहणी करावी अशी मागणी केली होती त्यानुसार आज आयुक्त शुभम गुप्ता यांनी प्रत्यक्षपणे उपस्थित राहत तिथल्या कामाची आणि परिस्थितीची पाहणी केली यावेळी त्यांनी रस्त्याचे काम हे निकृष्ट पद्धतीने केल्याचे आढळल्याने ठेकेदारास व अतिक्रमणाबाबत अधिकाऱ्यांना कडक शब्दात सुनावत सूचना केल्या यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी वॉलचंद कॉलेज चौक धामनी रोड चौक डी मार्ट श्यामराव नगर चौक आणि कोल्हापूर रोड आदी भागातील विविध समस्या मांडल्या यावेळी अतिक्रमाने निकृष्ट दर्जाचं खांग, काम विद्युत स्थलांतरण लवकरच योग्य तो धोरणात्मक निर्णय घेऊन कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे रस्त्यावर पालिकेच्या वतीने रस्त्याचे काम करण्यात आलं त्याची पाहणी करण्यात आली आणि त्यामध्ये अजून जे अतिक्रमणचे विषय होते त्याची सुद्धा पाहणी करण्यात आली रस्त्याच्या दोन्ही बाजूला थोडाफार प्रमाणात अतिक्रमण सापडला आहे त्याच्यामध्ये नियमाप्रमाणे कर कारवाई करण्याचे आदेशसुद्धा देण्यात आले त्याच्यावर लगेच कारवाई करण्यात येईल आणि अजून काही विषय आहे जिथे धोरणात्मक निर्णयाची गरज असेल तिथे महानगरपालिकेच्या वतीने सगळ्याची मतीने सगळ्याचे सगळ्याशी संवाद साधून धोरणात्मक निर्णय काय घेता येईल आणि कसा आपल्याला हा शंभरपोटी रस्ता लोकांसाठी मुवमेंटसाठी गाड्याच्या मुवमेंटसाठी मोकळा करता येईल त्याबद्दल सुद्धा निर्णय लवकरात लवकर घेण्यात येईल अनेक गाड्या त्या महिन्यानु महिने जागेवर थांबून आहेत आणि गॅरेजच्या गाड्या दररोज दुरुस्त होऊन जात असतात मात्र अनेक गाड्या ज्या थांबून आहेत त्यांच्यावर कशा प्रकारे कारवाई आहेत हे गाड्या एक कालावधी म्हणजे एक खूप दीर्घ कालावधीसाठी ते तिकडे उभे आहेत आणि ज्यांना कोणी चालवत पण नाही त्यांना उचलण्याचे निर्देश आम्ही अतिक्रमण विभागाला सांगितलं आहे ते एक दोन दिवसात सगळे गाडी उचलून जा घेऊन जा, जातील आणि जे गॅरेजचे गाड्या आहेत त्याच्यासाठी जसं मी म्हटलो की जे आमच्याकडे सध्या नियम आहेत त्या नियमाप्रमाणे कारवाई करणार आहे आणि जिथे तिथे धोरणात्मक निर्णयाची गरज असेल तिथे धोरणात्मक निर्णय त्याबद्दल घेण्यात येणार आहे ठेकेदाराने हा रस्ता बनवताना निकृष्ट पद्धतीचं मटेरियल वापरलेला असा आरोप काही सामाजिक संघटनांकडून आतापर्यंत झालेला आहे त्यासंदर्भात तुम्हाला तसं काही जाणवलं का आज प्राथमिक स्वरूपात बघताना थोडीफार चुका होते चुका ते चुका दुरुस्ती करण्याचे निर्देश संबंधित ठेकेदारांना आणि यंत्रणेला देण्यात आले आहे त्या व्यतिरिक्त जे निकृष्ट दर्जाच्या काम झालेलं आहे त्याबद्दल मटेरियल तपासणी झाल्यानंतर त्र्यस्थ पार्टीची रिपोर्ट बघितल्यानंतर नंतरच आपले प्रश्नाचे जवाब देत आहे रस्त्याच्या बाजूला असणारे जे पोल आहेत मान याचे विजेचे पोल ते पोल शिफ्टिंग अजूनपर्यंत झालेले नाहीत त्या संदर्भात काय बोलू त्यामध्ये अडुसष्ट पोल आहे जे आपल्याला शिफ्टिंग करायचे आणि शिफ्टिंगच्या वर्क ऑर्डर देण्याची कारवाई ऑलमोस्ट कम्प्लीट झालेली आहे ते मला वाटतंय की आपल्या आचार संहिता संपली की लगेच आपल्याला तो काम पण सुरू करते राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्र अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका